गेल्या काही दिवसांपासून वनमंत्री गणेश नाईक सातत्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टार्गेट करतात. त्यामुळे भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेतील संबंध हे ताणले गेल्याचं दिसतंय. अशातच गणेश नाईकांनी आपला मोर्चा हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्याकडे वळवलाय. ठाणे महापालिकेमध्ये युती नको अशी भूमिका स्थानिक भाजप नेत्यांनी घेतली आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंना बालेकिल्ल्यातच घेरण्याचा भाजपनं ठरवलंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. बघूयात हा रिपोर्ट.
ठाणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष एक नंबर राहणार आहे.
तो त्यांचा आत्मविश्वास आहे. निवडणूक होती त्या टायमाला ते चित्र समोर येईल. ठाण्यामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकणार.
ठाणे पालघर जिल्हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, पण शिंदेंच्या या बालेकिल्ल्याला भगदाड पाडण्याचं काम मित्रपक्ष भाजपनं सुरू केलंय का असा सवाल उपस्थित होतोय. कारण पालघरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम, युवा सेना जिल्हा प्रमुख रिकी रत्नाकर यांनी कमळ हाती घेतलंय. यावेळी वनमंत्री गणेश नाईकांनी बोलताना आपलं पुढचं लक्ष ठाणे आणि कल्याण डोंबिवली आहे हे स्पष्ट केलंय.
भारतीय जनता पक्ष निश्चितपणे एक नंबर राहणार आहे, याच्याविषयी कुठल्या ज्योतिषाची हात बघण्याची गरज नाही. आता ठाणे जिल्ह्याचा पूर्वीचा पालकमंत्री आणि आता पालघरचा पालकमंत्री म्हणून नवी मुंबई भाईंदर येथे भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली त्या ठिकाणी महापौर पद आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा यावेळेला भारतीय जनता पक्षच त्या ठिकाणी नेतृत्वाला आहे.
गणेश नाईक म्हणाले की ठाणे महापालिकेमध्ये कुणी काही करू, भाजपचाच महापौर बसणार.
तो त्यांचा आत्मविश्वास आहे. निवडणूक होती त्या टायमाला ते चित्र समोर येईल.
पण तुमची परिस्थिती काय ठाण्यात?
ठाण्यामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकणार आणि ते महायुतीचा म्हणून फडकणार.
ठाणे जिल्ह्यात भाजप एक नंबर राहील असा पण मंत्री गणेश नाईकांनी केलाय. हाच धागा पकडत आता ठाणे महापालिकेत युती नको अशी भूमिका स्थानिक भाजप नेत्यांनी घेतल्याचं कळतंय. दरम्यान अन्याय होणार असेल तर स्वतंत्र लढण्याची मुभा दिली पाहिजे असं सूचक विधान गणेश नाईकांनी केलंय. थोडक्यात एकनाथ शिंदेंना बालेकिल्ल्यातच घेरण्याचा भाजपनं प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. ठाणे जिल्हा महापालिकेमध्ये भाजप मजबूत परिस्थितीत आहे. लोकसभा आणि विधानसभेला भाजपला चांगली मतं पडली. महायुतीमध्ये न जाता स्वबळावर निवडणूक लढण्याची मागणी होते. महायुतीमध्ये लढल्यास अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज होण्याची शक्यता आहे. अनेक वर्षांपासून ठाणे महापालिकेसाठी तयारी करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची स्थानिक नेत्यांकडे स्वबळाची मागणी. महायुतीत निवडणूक लढल्यास तिकीट न मिळाल्यास बंडखोरी करण्याचाही इशारा.
भाजपच्या ठाण्यातल्या जे आमचे पदाधिकारी, आमदार आहेत वगैरे, त्यांची इच्छा काय ती योग्य वेळी तपासली जाईल.
की स्वबळावर लढायची इच्छा आहे आणि वरिष्ठांकडे सांगितलेलं आहे.
आता प्रश्न आहे, आता मोघम आता या स्टेजला लढायची आहे इच्छा आहे असं बोलणं उचित होणार नाही. शक्यतो महायुतीत लढावं अशी सगळ्यांचा रोख आहे, पण उद्याला जर त्या ठिकाणी खरोखर जर एखाद्या समोरच्या पक्षावर अन्याय होणार असेल तर त्यांना मुभा दिली पाहिजे. मी असं म्हणणार नाही की आम्ही महायुतीचे लोक एकाच बाजून लढू, काही ठिकाणी बंडखोरी होणारच आहे.
मराठी भाषिक लोकांच्या यावेळी मुंबईत जो मोठा आधार स्तंभ आहे तो आधारस्तंभ म्हणजे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत. ब्रँड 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 जो चालू होता ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड म्हणजे आमचे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे पर्यंत होता. जर काही ठाकरे ब्रँड आहे ते ठाकरे ब्रँडच्या खरा वारीस, शिवसेना प्रमुखांच्या विचाराचे खरा वारीस जे आहेत ते एकनाथ शिंदे साहेब आहेत.
ठाण्यासह कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेची मोठी ताकद आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं ठाकरेंच्या शिवसेनेतील अनेक नेते शिंदेंच्या शिवसेनेनं गळाला लावण्यास सुरुवात केली. त्यामुळे वेळ पडल्यास एकनाथ शिंदेंनी सुद्धा स्वबळाची तयारी ठेवल्याचं बोललं जातं. पक्षफुटीनंतरचं ठाण्यातलं पक्षीय बलाबल: शिंदे गट 79, भाजप 24, अजित पवारांचा गट 9, शरद पवारांचा गट 11, ठाकरे गट 3 आणि काँग्रेस 3.
सर्व लोकांच्या प्रवेशामुळे कल्याण ग्रामीणमध्ये, कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिवसेनेची ताकद आणखी मजबूत होईल, शिवसेना आणखी बळकट होईल. त्यामुळे त्यांना कुठेही काही कमी पडणार नाही विकासासाठी, याचा शब्द या ठिकाणी देतो. आणि मी आपल्याला माहीत आहे की एकदा शब्द दिला की शब्द माझा खरा करतो, हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून जो विश्वास या सर्वांनी दाखवला आहे तो विश्वास शिवसेना सार्थ करेल.
ठाणे जिल्हा एकेकाळी भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, पण स्वर्गीय आनंद दिघेंच्या माध्यमातून शिवसेनेनं आपले हातपाय पसरवत वर्चस्व मिळवलं. पुढे एकनाथ शिंदेंनी ठाण्यात शिवसेनेचा पाया अधिक मजबूत केला. त्यामुळे कट्टर भाजप नेत्यांच्या मनात आजही ती सल कायम आहे. आता एकनाथ शिंदे महायुतीत असले तरी भाजपनं आपलं बळ दाखवत स्वबळाची भाषा सुरू केल्याचं बोललं जातं. Bureau report, Pudhari news.